अक्कलकोट तालुक्यातील तडवळ ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंचपदी शकिला सुभेदार यांची निवड करण्यात आली.
अक्कलकोट तालुक्यातील तडवळ ग्रामपंचायतीचं उपसरपंच पद गेल्या 5 महिन्यांपासून रिक्त होतं. या पदासाठी मंगळवारी निवड प्रक्रिया घेण्यात आली. विस्तार अधिकारी PL कोळी, ग्रामसेवक दत्तात्रय हल्लोळी यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत सदस्यांची बैठक ग्रामपंचायतीच्या कार्यालयात बोलावण्यात आली होती. या बैठकीला ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र बनसोडे, सुज्ञानी बनसोडे, सरुबाई बुळ्ळा, हलीमा मणुरे यांची उपस्थिती होती. ग्रामपंचायत सदस्य संख्या 11 आहे. त्यापैकी 9 सदस्यांनी या निवड प्रक्रियेत सहभाग घेतला. शकीला अब्दुल गनी सुभेदार यांच्या बाजूनं 5 सदस्यांनी मतदान केलं, तर प्रतिस्पर्धी कामराज पद्माकर यांच्या बाजूनं चौघांनी मतदान केलं. त्यामुळं शकीला सुभेदार या उपसरपंचपदी निवडून आल्या. निवडीनंतर तडवळ गावात फटाक्यांची आतषबाजी करून गुलालाची मुक्तपणे उधळण करण्यात आली. यावेळी अक्कलकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजीव कुमार पाटील, MIMचे शहराध्यक्ष तौफिक शेख यांच्या हस्ते नूतन उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बसवराज बुळ्ळा, राजाभाई मुल्ला, श्रीशैल करजगी, पिल्लू याबाजी, मल्लिकार्जुन गायकवाड, माजी सरपंच पवन बनसोडे, रफिक शेख, महबूब सुभेदार, सुभानी शेख, प्रदीप बनसोडे, मोईउद्दीन बोरोटे, इरफान तांबोळी यांची उपस्थिती होती. यावेळी नूतन उपसरपंच शकीला सुभेदार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
शकीला अब्दुल गनी सुभेदार हमें मेंबर थे आज तक.
आज हाँ.
सब करते, रोड करते, गटार करते,
हाँ, और
सब करते, देवा बत्ती सब करते. सरपंच करके निवड़ को लाई, चुन को लाई, सबको धन्यवाद.
ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र बनसोडे, श्रीशैल करजगी आणि सुरेश बनसोडे यांनीही यावेळी आपले विचार व्यक्त केले.
9 विरुद्ध 9 सदस्य आहेत. 9 सदस्यापैकी 5 विरुद्ध 4 या पद्धतीने निवड झाली. आमचे दलित समाजाचे 2, मुस्लिम समाजाचे 2 आणि इतर एक सरुबाई विठ्ठल बुळ्ळा यांनी आम्हाला साथ दिल्याने आमचे बहुजन वंचित आघाडीचे प्रथमतः या तडवळ गावामध्ये डेप्युटी सरपंच म्हणून निवड झाली. आणि विशेष म्हणजे मुस्लिम समाजाची पहिली महिला डेप्युटी सरपंच म्हणून निवड करण्यात आली.
काय विकास करणार आहेत आता तालुक्यात?
आता जे ग्रामपंचायती विकास निधी जे शासनाने दिलेले ग्रँटेबल आहे, संबंधित वार्ड वाईज आम्ही विकास करू. विकास म्हणजे ग्रामपंचायतीचे पैशाच्या किंवा शासनाने दिलेले पैशात रोड, रस्ते, लाईट व्यवस्था जे सार्वजनिक जे लोकांना जे उपयोगी आहे त्या पद्धतीने आम्ही काम करू.
पहिले ಮೊದಲ ಹಿಂದ್ ಕುಲ್ಸುಮ ಮಾಡ್ರು, ಈಗ ವಿನಯ್ ಸುಬೇದಾರ್ ಮಾಡುದು ನಮ್ಮೆಲ್ಲರೂ ವತಿಲಿಂದೇ ಮಾಡಿದ ಚಲೋ.
ಅವ್ರಿಗೆ ಅಂತವು ವಿಕಾಸ್ ಕಾಲ ಹೆಂಗ?
ಅವ್ರ ವಿಕಾಸ್ ಕಾಲ ಯಾಕೆ ಬಿ ಇದ್ದದ್ದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಬದಲಾಗ ಯಾಕಂದ್ರ ಅವರು ಎಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಸರ್ಕಾರ ಮಾಡುದು.
यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये 2 अर्ज होते, त्यापैकी एक शकीला अब्दुल गनी सुभेदार यांचा निवड झाल्याबद्दल प्रथमतः मी अभिनंदन करतो. आणि आपल्या गावाचे ग्रामपंचायतचे काही महिन्यापासून उपसरपंच पद हा रिक्त होता, काही कारणास्तव रिक्त असल्यामुळे आणि आज निवड झाल्याबद्दल त्यांचा मनापासून अभिनंदन आहे. आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या विकास कामामध्ये या उपसरपंच निवड झाल्याबद्दल त्यांची विकास कामे होईल, सर्व कामे होणार आहेत.
यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.